शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे आणि Rotary Club of Thane Amigos District 3142 यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक उपक्रम 2024 या अंतर्गत मोफत वह्या वाटप आणि बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन ठाणे शहरातील माजीवाडा परिसरामध्ये करण्यात आलं. आमदार श्री संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते यावेळेस विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळेस सामाजिक कार्यकर्ते उल्हास कारले तसंच समीर मळेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवभक्त प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सचिन शिंगारे हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजच्या वतीने भविष्यकाळातही विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजचे श्री संजय कोयंडे यांनी दिली. अनेक दहावीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना अडचणी येत असतात. अनेक विद्यार्थ्यांना महागड्या ट्युशन्स लावणं परवडत नसतं. अशा वेळेस या विद्यार्थ्यांसाठी एक विशेष मोबाईल ॲप डेव्हलप करण्यात आलं आहे. हे मोबाईल ॲप देखील लवकरच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलं जाईल, अशी माहिती या निमित्ताने श्री संजय कोयंडे यांनी दिली. परिसरामध्ये महिलांसाठी सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग शिबिर लवकरच आयोजित करण्यात येईल. अनेक महिलांना त्याचा उपयोग होऊ शकेल. त्याचप्रमाणे सर्वायकल कॅन्सरच्या विरोधात लढण्यासाठी सर्वायकल कॅन्सरची लस देखील महिलांना उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती या निमित्ताने डॉक्टर संजय कोयंडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कार्यक्रमाला श्री समीर मळेकर तसंच रोटरी क्लब ऑफ ठाणे ॲमिगोजचे सेक्रेटरी श्री प्रिन्स नेगी हे देखील उपस्थित होते.
शिवभक्त प्रतिष्ठान सचिन शिंगारे हे या विभागातले एक समाजसेवक म्हणणार नाही मी, लोकांचे आधारस्तंभ आहेत एक प्रकारे आणि ते नेहमी चांगले उपक्रम घेऊन येतात आणि ही मदत ॲक्च्युअल गरजू माणसांपर्यंत, मुलांपर्यंत पोहोचते. म्हणून रोटरी क्लब ऑफ ठाणे अमिगोस त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहते. आज आपण जवळजवळ 500 ते 600 विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं. काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही होणार आहे. या व्यतिरिक्त एक नवीन उपक्रम आम्ही सजेस्ट केला आहे. ही जी मुलं आहेत, ज्या घरातून ती येतात, त्यांना शिकवण्या किंवा परवडत नाही, पण दहावीचं वर्ष हे फार महत्त्वाचं वर्ष असतं. त्यामुळे एक मोबाईल ॲप आम्ही त्यांना देण्याचा विचार करत आहोत, जेणेकरून त्यांना दहावीला 80%, 90% मार्क मिळण्यात फायदा होईल आणि जेणेकरून त्यांच्या आयुष्याचा एक दिशा मिळून जाईल त्यांना. कारण दहावीची परीक्षा ही फार महत्त्वाची परीक्षा असते आणि त्या ह्याच्यात आम्हाला वाटतं की सचिन आम्हाला सहयोग करेल. असे बरेच उपक्रम आम्ही करणार आहोत. सर्वायकल कॅन्सर हा एक रोग आहे, त्याच्याविषयी या विभागातल्या लेडीजना किंवा महिलांना हे कॅन्सरचं वॅक्सिनेशन कसं करता येईल, हेही आम्ही करणार आहोत पुढच्या काळामध्ये.
तर असे बरेच उपक्रम आहेत आणि त्याच्यात भक्कम साथ आहे. तळागाळापर्यंत पोहोचलेले लोक आहे, संस्था आहे आणि जबरदस्त कार्यकर्ते आहेत आणि रोटरीचं त्याला, अमिगोसचं त्याला पाठबळ आहे. माझे सहकारी सेक्रेटरी प्रिन्स नागी आहेत, प्रशांत म्हात्रे आहेत. आमची टीम तेवढ्याच दमदारपणे एकत्रितपणे, त्यामुळे ह्या विभागात हे खूप चांगलं काम होईल याची खात्री आहे.
आज आपण दरवर्षीप्रमाणे Rotary Club of Thane Amigos यांच्यामार्फत इथं माजिवडा गावातील जे गरजू गरीब विद्यार्थी आहेत यांच्यासाठी वह्या वाटप, मोफत वह्या वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. फार मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक इथे आले. त्यांनी आता वह्या घेतलेल्या आहेत. नक्कीच रोटरी क्लब आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे एमिगोजचे जे डायरेक्टर आहेत डॉक्टर संजय कोयंडे सर आणि पूर्ण टीम, त्यामध्ये प्रिन्स सर आहेत, म्हात्रे सर आहेत, तर या सर्वांमुळे जी वह्या वाटप होते, यामुळे जे शैक्षणिक जी मदत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना होते, यासाठी मी शिवभक्त प्रतिष्ठानतर्फे यांचा आभारी आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.